अगं बाई होच की.
अगोबाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
अगोबाई होच की.
अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी. हॅलो.
हाय. बरं, उद्या फ्री आहेस का? काही नाही ग, इथे जवळपासच्या मैत्रिणींना घरी बोलवणार होते जेवायला, सहज खूप दिवसात भेटलो नाही होत म्हणून. मस्तपैकी भेटू, पार्टी करू एक छोटीशी.
पार्टी किती वाजता?
पार्टी रात्री 8 वाजता.
8 वाजता? 8 वाजता नाही ग, तू दुपारी बोलव ना.
दुपारी पार्टी? अगे ये ना रात्री, मस्त निवांत पाय पसरून बसू, खाऊ पिऊ, मज्जा करू.
हे हे असलं मी काही करत नाही. 8:30 वाजता झोपते ग मी.
आ?
हो, 3:30 वाजता उठायचं असतं मला, निसर्गाशी एकरूप होते. हे असल्या पार्ट्या वगैरे मी नाही करत.
बरं ठीक आहे, चल दुपारी ये, काही हरकत नाही, ये पण नक्की ये, मी वाट बघते.
ओके, दुपारी येते, बाय.
हा बाय.
हाय.
हाय, उद्याच्या पार्टीच्या तयारीला चाललीये, चल नंतर भेटू.
हो, ऐक ऐक ऐक, मेन्यू काय आहे?
मी विचार करते बिर्याणी करते.
बिर्याणी?
हो, मस्तपैकी कांदा आणि काजू वरून तळून वरून घातले.
आई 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 हो.
काय ग, हार्ट अटॅक आला का काय?
आला नाहीये पण येईल कदाचित. अगं बिर्याणी म्हणजे केवढ्या कॅलरीज, त्याही एम्प्टी. मी नाही खात.
हो का? मग काय करू, छोले?
छोले पचायला जड, मी नाही खात.
मग श्रीखंडपुरी?
अगं बरी आहेस ना? म्हणजे साखर आणि तेल एकत्र, वेडबीड लागले की काय? मी हे असलं काहीतरी नाही खात.
मग सँडविच?
अगं ब्रेड, मैदा. तू तू एक काम कर ना, काहीतरी असं छान हेल्दी विचार कर, नाहीतर मी नाही खाऊ शकत.
अगं पार्टी आहे. बरं चल ठीक आहे, हेल्दी काहीतरी करते, पण ये नक्की.
ये, Bye.
Okay bye. Fresh पुरी.
अगं ए, हे काय करतेस, काय खातेस तू?
पाणीपुरी खाते.
ते दिसतंय मला. अगं केवढं जंक फूड आहे हे, भयानक.
हा मग मी काय रोज नाही का खात, महिन्या दीड महिन्यात एकदा खाते.
हा, हे म्हणजे महिन्या दीड महिन्यातून एकदा खून करते असं म्हणण्यासारखं आहे. स्वतःच्याच आतड्यांचा खून करतेस तू, कळतंय?
हा मग कधीतरी इच्छा होते ना, म्हणजे खून करण्याची नाही, पाणीपुरी खाण्याची.
नाही नाही नाही, ते चुकतंय तुझं, कळलं? हे जिभेचे चोचले पुरवणं आहे. जीभ हा अवयव आहे ना, हा फक्त अन्न खाण्यासाठी आहे, मिटक्या मारण्यासाठी नाहीये.
हा पण मग ठीक आहे, कधीतरी एखादा वाटतं, आज खाते परत नाही खाणार. ओके?
नाही नाही नाही, मी खाऊच देणार नाही तुला. मला माझ्या मैत्रिणीची काळजी वाटते. हे बघ, मला तू निरोगी अनेक वर्ष जगावीस असं वाटतंय. तुझ्या शरीराची काळजी वाटते ग मला.
हा मग ती मलाही वाटते.
मग नको ना खाऊस, अनैसर्गिक आहे हे सगळं. मी नाही खाऊ देणार आहे तुला. हे ठेवून दे, ठेव ठेव ठेव.
एक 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 ही बघ, ही हातात घेते ते.
नाही नाही, ऑलरेडी खूप खाल्ली आहेस तू.
अगं
चल, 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 चल.
हाय, ये ये ये.
बाकी सगळ्या कुठे आहेत?
त्यांची पार्टी वेगळी, नंतर तुझ्यासाठी आज स्पेशल पार्टी. चला या या या, बसा बसा बसा.
मला ना लवकर खायला दे, कारण सकाळपासून मी 7 ग्लास पाणी प्यायलीये फक्त.
का?
डिटॉक्स.
ओ, मग हे घे welcome drink, एका झटक्यात आयुष्यभराचं डिटॉक्स घे.
काय आहे हे?
<laughs> याच्यामध्ये ना करवंद, आवळा, कारलं, दुधी आणि गाजर या सगळ्याचा ज्यूस आहे. P P P P, very healthy.
कडू आहे.
हो, पण जीभ हा अवयव मिटक्या मारण्यासाठी नाहीच आहे.
जेवायला काय केलंयस?
अरे इतकं हेल्दी फूड ना बोटा चाटशील. हे बघ, आहा, कोथिंबीर, आलं, लसूण, कांदा. एक काम कर, हेच सगळं चावून चावून खा, म्हणजे पोटात चटणी होईलच. आणि मग ज्वारी, गहू, तांदूळ, मुगाची डाळ, मग थोडीशी भेंडी, गाजर, फ्लावर. नैसर्गिक नैसर्गिक म्हणजे काय बोलशील तू. मीठ, तेल, साखर कशाचंही लवलेश सुद्धा नाहीये. सुरू कर, सुरू कर.
अतिरेक करू नकोस हा.
तू अतिरेक करतेस. अगं एवढं सारखं डाएट म्हणजे सारखं मन मारायचं. जिभेला जरा चवीची सुद्धा गरज असते आणि काही नुकसान होत नाही त्यांनी माणसाचं, तेही नैसर्गिकच असतं. नाही, छान मस्त मजेत खावं, सुखाने खावं, व्यायाम करावा. हे काय अतिरेक करायचा सगळ्याचा? जाऊ देत. मी गुळाची पोळी केलीये कारण मी ती वर्षात एकदाच करते आणि ती मी खाणार आहे. तू तुझी पार्टी सुरू कर. हा. हे असंच खाण्याच्या बाबतीत अतिरेक करणारं कोणीतरी असेलच ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आमचे व्हिडिओज बघत राहा, ते कसे वाटतात हे कमेंट करून कळवत राहा.
पुन्हा भेटूया पुढच्या भागात. Bye bye.
Bye bye.